बाळू दादा, पप्पा बोलले की नाही जायचं.
अनिल शिंदे
बाळू दादा बोलले की नाही जायचं.
सत्कार मूर्ती
टॉस विन साई माऊली.
राजू बाने यांचा सत्कार करतील अनिल शिंदे.
मला असं.
दोन्ही संघांनी थोडं याकडे, मी जे बोलतोय याकडे लक्ष द्यावं. दोन्ही संघांना नवीन बॉल देण्यात येईल. जुने बॉल उपलब्ध नसल्याने दोन्ही संघांना नवीन बॉल देण्यात येईल, याची दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. प्रज्योत सावंत, प्रणय पराटकर.
अत्यंत शिस्तबद्ध संगतीने प्रज्योत सावंत यांच्या उपस्थितीत आणि शिस्तबद्ध संघासाठी आणि प्रज्योत, टॉस कोण जिंकलाय? आम्ही मुंबई मंडळाचे. त्याच्यानंतर आम्ही रूणकर बाबा शिंदे आणि प्रणय पराडकर प्रथम फलंदाजीसाठी गेलेले आहेत.
होय ए पोरांनो, पैसे लागले, आले नाही पैसे आपल्या टीमचे. आम्ही मारतोय, जिंकणार.
समोर आहे बाबा शिंदे. बघूया आपल्या संघासाठी काय करतात. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे प्रज्योत सावंत यांनी कर्णधार प्रसाद पराडकर यांच्याबरोबर.
प्रज्वल, प्रज्वल.
आणि पहिला चेंडू
साबण शाळा चालते.
उत्कृष्ट असा टटवलेला हा त्याच्या खाली येत आहेत आणि उत्कृष्ट असा हा झेल घेतलेला आहे.
नाही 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 नाही.
पहिल्याच चेंडूमध्ये पहिली विकेट मिळते बाबा शिंदेच्या स्वरूपात.
आला होते.
झेलबाद. आजच्या सामन्यामध्ये उत्कृष्ट असे फलंदाजी करून पुढील उत्कृष्ट असा टटवलेला हा सामना एक धाव चोरून काढण्यात यशस्वी झाले आहेत प्रज्वल सावंत. त्यानंतर पुढील चेंडू प्रज्वल सावंत यांचा प्रणय पराडकर यांच्यासाठी. उत्कृष्ट असा प्रणय पराडकर यांना काही समजलेला नाही चेंडू, परंतु एक धाव, कोरटी धाव. वाईट चेंडू. पुढील चेंडू प्रज्वल सावंत.
मिळालं कशा?
पहिल्या षटकातला.
ठीक आहे. हा.
Okay okay.
उठलो 7 वाजता आणि इकडे जायचं होतं ना झेंडा वंदन.
स्कोरर
हम्म.
संजय वीर.
हां.
पुढील चेंडू.
हां, गेला होता आता.
पुन्हा एक चेंडू घेऊन येतील. पहिल्या षटकाचा शेवटचा चेंडू प्रज्योत सावंत. प्रज्वल सावंत यांच्यासाठी. बघूया प्रज्वल सावंत काय करतात. हा मात्र चेंडू उत्कृष्ट स्ट्रेट ड्राईव्ह असा टटवला आहे प्रज्वल सावंत यांनी. अंतिम चेंडूमध्ये एक प्रज्वल सावंत बघूया आपल्या टीमसाठी काय करतात.
रात्री काल 9 वाजता पार्टी दिलं बघ.
मग सांगाय, तू मला सांगायला पाहिजे होतं ना.
मला फोन कधी गेला?
प्रज्वल सावंत पुढील चेंडू संकेत तांबरे.
घरी आले असताना फोन केला.
हा मात्र असा टटवलेला आहे.
अरे आई.
चेंडूच्या पाठी धावत असताना हा गटाळ क्षेत्ररक्षण येथे दोन धाव काढण्यात यशस्वी झाले प्रज्वल सावंत. उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण झालेलं आहे. झेल मात्र सोडण्यात आलेला आहे.
पांढरे आहे. अंपायर मध्ये पहिला आहे.
पुढील चेंडू. हो, हा चेंडू काहीसा समाधी. पुढील चेंडू संकेत तांबे प्रज्वल सावंत यांच्यासाठी. पुन्हा एकदा हा उत्कृष्ट असा हा चेंडू.
ए आई थोडं कसला.
सचिन अपकरे आणि विश्वास पाटील. पुढील चेंडू पुन्हा एकदा संकेत तांबे.
ए ऐकताय बरोबर का नाही?
ओ.
हा मात्र बॉल प्रज्वल सावंत.
बॅटरीतला बॉल होता.
अरे आई झवला. अरे बा झवला एवढा हातात होती आराम.
आणि मात्र हा झेल सोडलेला आहे.
आता आपल्याला गेलं होतं.
मी गेलो.
हरलं बाय.
मगाशी पहिलं कसं पहिला
सूरज अपकरे यांच्यासाठी.
हा, आज त्याचा.
पाहूया पुन्हा एकदा सूरज अपकरे काय करतात आपल्या संघासाठी.
नाही, नंतर पण लाईन
आणि हा मात्र चेंडू टटवला आहे लेग साईडला. एक धाव दुसऱ्या धावसाठी आणि दोन धाव चोरून काढल्या सूरज अपकरे.
अरे बांधावर टाकली.
11. त्याच्यानंतर पुढील संकेत डांबरे.
पुढील संकेत डांबरे.
संकेत डांबरे सूरज अपकरे यांच्यासाठी. आणि हा मात्र चेंडू उत्कृष्ट आणि उत्कृष्ट अशी फील्डिंग केली आहे प्रज्वल सावंत.
अरे. सावकाश मेला.
खरोखर उत्कृष्ट अशी.
नाही तर तेव्हा दोन इकडे भेटले असते, मॅच मॅच भेटली असती काल षटकार मारायला गेला का. जेव्हा आम्ही ट्रेन
कॅच आहे.
हा मात्र उत्कृष्ट असा
अरे आई.
झेल सोडलेला आहे. नेहमीप्रमाणे प्रज्वल सावंत यांनी हा झेल सोडलेला आहे. हाताचा बॉल आहे. परंपरा त्यांनी राखून ठेवलेली आहे आपल्याकडे. नोंद घ्यायची आहे साई माऊली यांनी पुढील चेंडू प्रणय पराडकर आतापर्यंत तेवढंसं योगदान नाही देता आलंय, पण पुढील
पण्या बाहेर येऊन दे रे.
गेला काय मुंबईत?
चेंडूसाठी महेश राजेश गावणकर.
अरे आई आब.
आबा मारतोय.
कळलेला नाहीये.
शुद्धी झाला.
तो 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 तनिष बघ.
सूरज अपकरे बघूया आपल्या संघासाठी काय करतात. राजेश गव्हाणकर यांचा पुढील चेंडू सूरज अपकरे यांचा. हा मात्र पुन्हा एकदा हा एक झेल सोडलेला आहे.
वेदांत सावंत पुढील फलंदाज वेदांत सावंत, गणेश गावारकर.
डायरेक्ट दिला ना बॉल.
नाही रे.
उत्कृष्ट हा चेंडू लेगस्पिनने टोचलेला हा चेंडू.
कोण आहे हा वेदांत?
एक धाव संख्या इथे चोरून काढलेली आहे. दुसरी धाव संख्या चोरून काढण्यास यशस्वी झाले आहेत.
मी पण काय बॉल बोलतो धावला आहे.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना आतापर्यंत आम्ही रूणकर या
प्रज्वलचा बोल्ट झालेला आहे.
हा.
पुढील चेंडू गणेश गावारकर. हा मात्र उत्कृष्ट असा टोचवलेला होता हा चेंडू. पण इथे थोडीशी मिसफील्ड झालेली आहे, त्याच्यामुळे एक धाव चोरून करण्यात यशस्वी झाले आहेत वेदांत सावंत. मला वाटतं सूरज आपकरेकडून तशी अपेक्षा आहे. पुन्हा एकदा प्रसाद पारकर याच्याकडून मिसफील्ड झालेले आहे
बाबा नाही मी काल कसा तिकडला
आणि आता मात्र इथे दोन दोन खेळाडू
तो देणारच नाही.
हे.
मध्ये बघूया वेदांत सावंत.
तू बोलू नका ना तुम्ही शिवाय घालाय.
वेदांत सावंत यांना मात्र हा काहीसा कळालेला नाहीये.
समजत
सूरज अपकरे यांना पुन्हा एकदा जीवनदान दिलेलं आहे प्रज्वल सावंत यांनी.
समजत नाही मारली किती ती.
अपकरे, सूरज अपकरे आपल्या संघासाठी काय योगदान देतात ते पाहण्यासारखं असेल.
किती झाली? काय?
प्रसाद आपला 12वा खेळाडू बाहेर काढायचा प्रसाद पराडकर. पुढील चेंडू पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय. आयुष सावंत सामना करतोय सूरज अपकरे.
हा मी आमच्यासोबत हरलं काल ते.
हा मात्र चेंडू बाहेर आहे. सचिन अपकरे
आम्ही पण मी नाही तोच जिंकला.
उत्कृष्ट असे पंच सचिन अपकरे. त्यांची साथ देतील विश्वास पातेरे.
हॅलो, आलास का?
बालूच्या पाठीमागे येतो वाटतं फिल्डिंगला.
पुढील चेंडू घेऊन आयुष सावंत.
लवकर ये, मॅच चालू आहे आता.
हा.
खरोखर उत्कृष्ट अशी आतापर्यंत गोलंदाजी झालेली आहे, पण तरी सुद्धा दोन धाव चोरून काढण्याची संख्या आम्ही रूणकर 24 धावसंख्या आहे.
अरे पण सरपडी मारला तरच रन येतील या बांधाच लागून.
षटकाराची अपेक्षा. हा मात्र चेंडू
चांगली लागते ना सोबत माहिती आहे.
सूरज अपकरे आपल्या संघासाठी.
तू किती वेळा झाले? मी मागाशी मी अरे धाव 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 ना याला.
चेंडू इथे कळालेला नाही सूरज अपकरे यांना आणि
जुना कसा काय?
जुनं बॉल काय केलं आणि कालचं काय माहिती. वाईट.
पुन्हा एक चेंडू वाईट.
पाण्याच्या आधी
आला आलाय की नाही?
एक मिळाला की मुंबईत हे करताय.
Double double.
कालच सांगितलं काय आउट झालं तेव्हा. अरे नाही जाणार तो. अरे नाही, तो अंपायर लायकीचा नाही जाणार.
त्यांचं नाव आहे त्यांच्या त्यांच्या पंचक्रोशीत.
पुढील चेंडू आयुष. पुन्हा एकदा चेंडू घेऊन एकही
डायरेक्ट बॉल मारत आहे.
हा सामन्याचा एक वैशिष्ट्य सीमारेषे पार गेलेला नाहीये. चौकार षटकार. 29 धावसंख्या जिंकण्यासाठी साई माऊली याला 30 रनची आवश्यकता आहे.
अंग दुखतो.
खरोखर गोलंदाजीचं उत्कृष्ट असं प्रदर्शन केलेलं आहे
हे रांगेत जावा, रांगेत जावा.
तेजस सावंत यांच्या नेतृत्वाखाली. बॉलर
किती झाले? काय पाण्या रांड्या, पांढऱ्या रांड्या, बॉल चांगला मार ना, सिक्स. खालती शंकर व्हिडिओ करायला एवढ्या तू मग घरी व्हिडिओ दाखवू शकलेस ना.
मध्ये
हे लाईनीत हा.
30 धावांची आवश्यकता, 29 धावा. अतिशय अल्प असं लक्ष ठेवलेलं. कालपासून जर पाहायला गेलं तर हा स्कोर सगळ्यात कमी असा आहे. आम्ही रूणकर संघाने बाप्पा मोरया, बाप्पा मोरयाचे संघनायक राकेश डोंगरकर इथे उपस्थित आहेत. कृपया त्यांच्या संघातील सर्व खेळाडूंनी पॅव्हलियन समोर यायचं आहे. बाप्पा मोरया. तसंच शुभम इलेव्हन या संघाच्या खेळाडूंनी देखील पॅव्हलियनशी संपर्क करायचा आहे. शांताराम पराडकर यांना भेटायचंय. आता मात्र आम्ही रूणकर संघाला फटकाव. आम्ही रूणकर संघाला गोलंदाजीत करिश्मा दाखवायला लागणार आहे. पाहूया त्यांची रणनीती काय असणार आहे. स्वतः समीर पराडकर मालक, टीमचे मालक काहीतरी मंत्र देत आहेत आणि प्रणय पराडकर तो मंत्र कितपत ऐकतात ते पाहणं आता रंजक ठरणार. संजय वीर, सर विजय वीर दोघांनी टॉससाठी यायचंय, पॅव्हलियन समोर यायचंय.
बघतो आता फोन लागलाय, कुठं आहे, कुठं आहे?
शुभम इलेव्हन संघ, संघाचे संघ नाही प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्ताने खरोखरच समस्त मुंबईकर
हा मुंबई. मग
का रे बोलला नाही का?
खेळाडू अर्थात याच मातीतले सगळेजण परत एकदा आपल्या शाळेत एकत्रित
नाही जवळ आता. मग आता आहेत 11 तरी.
मग खेळूया कोणतरी, बघ मी आणतो कोणतरी होतं.
आले होते आणि शाळेत झेंडावंदन करताना तेही त्यावेळची बालपणीची आठवण
आता किती झाले तर मोज रे पटकन.
थांब. 1 2 3 4 5 6 7 झाले.
विद्यार्थी दशेत जाऊन अनुभवत होते. दरम्यान प्रणय पराडकर यांचा पहिला चेंडू अतिशय सुंदर चेंडू, अतिशय
संजप्पा 8 9.
लोटकर.
शुभम इलेव्हन संघाने नाणेफेकीचा कौल पूर्वीप्रमाणे जिंकलेला आणि गोलंदाजी स्वीकारलेली आहे.
कसं दाखवून बघ.
नंतरची मॅच शुभम इलेव्हनच्या संदर्भात प्रणय पराडकर यांचा सुंदर चेंडू, तितकाच सुंदर फटका. पाहूया किती रन मिळतात. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न होतो आणि दुसरी धाव देखील पूर्ण केली जाते. सामना करणार आहे 29 धाव, 30 धावा बनवायच्यात साई माऊली संघाला हा सामना जिंकण्यासाठी आणि सेमीफायनल मध्ये प्रवेश करण्यासाठी.
अरे काय नाचत असं? त्याला किती काय सांगितलं ना,
दरम्यान हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू आतमध्ये घुसलेला नाही, सॉरी, प्रसाद पराडकर यांच्याबरोबर संकेत डांगरे, संकेत डांगरे आणि हा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने घेतला.
कशाला जाऊन दे ना.
पाहूया किती धावा मिळतात. स्वतः विकेट किपर यांनी देखील जागा आता
हा,
हाच प्रजासत्ताक दिनाचा दिवस आणि याच दिवशी क्रिकेट मंडळाला एक सुवर्णयोग लाभला होता.
काय आपलं
आज शाळेत देखील त्यांनी खाऊ वाटप आणि वह्या आणि पेन वाटप केलेला आहे.
फिल्डिंग आपली बॅटिंग.
खरोखरच एक चांगली संधी होती आमच्या सर्वांसाठी की विद्यार्थी दशेत जाऊन ते जीवनावरण पाहणं आणि ते मुलांच्या नजरेतून टिपणं एक चांगला सुवर्णयोग या दरम्यान RPL स्पर्धेच्या माध्यमातून आणून दिला होता.
मी नाही टाकणार आता. नाही टाकेल ना, फेकून टाकला ना ते पहिल्या मॅचला. मारला 7-8 दिले ना.
अतिशय रूण संघाने दरम्यान प्रणय पराडकर यांचा न समजलेला चेंडू.
तो डायरेक्ट मारला, विकेट गेला तो.
संघामध्ये एक खास आज खेळाडूची निवड झालेली आहे, ते म्हणजेच विश्वास शिंदे उर्फ बंड्या, सॉरी विश्वास पुल्लेकर उर्फ बंड्या यांची निवड झालेली आहे.
ऑफ साईडला सोडतो तो, घंटा मारला नसला त्याने बॉल.
तर एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायला हव्यात. एका विशेष योजनेतून या खेळाडूला घेण्यात आलेला आहे.
कोण तो?
दरम्यान इथे थोडंसं कचा क्षेत्ररक्षण आणि पाहूया किती धावा मिळतात.
हॅलो, मारा आता,
मला वाटतं अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण, गचाळ थ्रू स्वतः संघ मालक आणि रमेश फुगलेकर या बाजूला फिल्डिंग करत होते.
मारा अजून. समीर शिवाय हा काय माहिती आता,
पांढरे हो पांढरे.
धन्यवाद.
मरून दे पांढरा काय.
षटक संपते. सचिन धावा किती? सचिन धावा अजूनच खेळातला आणि खेळ पाहण्यातला देखील हुरूप वाढवतात. आज आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. दरम्यान हा सूरज अक्कर यांचा चेंडू अतिशय सुंदर चेंडू, फलंदाजांना दाखवलेला चेंडू, निर्धाव चेंडू. गोलंदाजीत खरोखरच करिश्मा दाखवायचा आहे. त्यांनी तात्काळ आपल्या टीम मध्ये दाखल व्हायचंय. हा चेंडू पाहूया आणि आतमध्ये येऊ शकतो का पाहायचंय.
कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे.
दरम्यान आणि झेल ड्रॉप केलाय.
अरे हा बरं कॅच आहे.
इथे किती धावा मिळणार आहे?
नाही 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 रे, जाऊ वाढा कुठे
या चेंडू केंद्राची फील्डिंग करतायत आणि परत एकदा गचाळ क्षेत्ररक्षण.
तो टाइम पण नाही घे.
अरे टाइम का नाही ए?
आणि हा चेंडू गवाणकर यांच्यासाठी पाहूया इथे कसं काय. सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू.
आला असेल तो.
सूरज अक्करे पुढचा चेंडू घेऊन गवाणकर सामना करणार आहेत आणि गवाणकर यांनी सिक्सरच्या दिशेने मारलेला हा शॉट 6 धावांसाठी. आता मात्र गवाणकर यांनी बॅटचा पट्टा खोल. 12 धावा बनवायच्या समोर चांगली फलंदाजींची जोडी आहे.
काय बोलतो?
सूरज अक्करे चांगली गोलंदाजी करताना मात्र या चेंडूवरती त्यांना सिक्सर मिळाला होता. दरम्यान हा पुढचा चेंडू घेऊन पाहूया हा चेंडू कसा येतो तो आणि जोरदार फिरवण्याचा प्रयत्न, 2 धावांसाठी निश्चित करून चेंडू जाणार आहे. पाहूया इथे किती मोठा विक्रम म्हणून पूर्ण केले दुसरी धाव परत खेचून आणलेली मॅच आणि आज परत एकदा शुभम इलेव्हन पाहायला मिळणार आहे. दरम्यान हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू सूरज यांचा फलंदाजांना पडलेला अतिशय जोरदार.
हे जिंकलो तर सेमी फायनल जाणार.
11 चेंडू शिल्लक आहेत.
चैतावला.
दोन्ही बाजूला समसमान मॅच आहे. प्रज्वल सावंत
भारी काम झालं असतं रे. दुसरी नाही कोणाची, दुसरी नाही कोणाची.
स्वतः गोलंदाजी हातात नाही.
आउट दिलं. स्वतः स्वतःचा टीम आहे ना, स्वतः स्वतःने दाखवा.
प्रज्वल सावंत गोलंदाजी चेंडू हाताळतात.
दुसरा सांगेल ना त्याच्याप्रमाणे जर बॅटिंग असेल, बॅटला तर मारायचंच आहे
अतिशय अनुभवी खेळाडू आहेत प्रज्वल सावंत. पाहूया आपल्या अनुभवाचा कसा उपयोग करणार आहेत.
बिंदास.
ऊन वाढत जाते तसंच सगळ्या खेळाडूंचं देखील टेम्परेचर वाढत जात आहे.
आपण जर मारायला गेलो ना तर ते लोक एक्स्ट्रा आपल्याला रन देतील. आणि जर आपण घाबरून खेळलो ना तर त्यांना माहिती आहे बॅटिंग करणार नाही, टाका स्टंप टू स्टंप.
हाय व्होल्टेज मॅच होतात सगळ्या.
असं होतं मग.
दरम्यान प्रज्वल यांचा हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू होता.
काय सांग, फेकतो का असा?
काय करू?
एकूण पाहिजे.
दरम्यान वाढत चाललेल्या
येऊन राहा.
पप्पा फोन ना मम्मी.
उन्हामध्ये त्या प्रज्वल सावंत यांचा हा चेंडू आणि काहीसा गव्हाणकर यांना कळलं नाही, मात्र
तू एकटा झाला. आउट झाला.
सोबत आलो पण गाडीतून आला.
सुंदर क्षेत्ररक्षण, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण आणि या क्षेत्ररक्षणाच्या मोबदल्यामध्ये
कशाला गेला एडा काय खेळायला?
सोबत आलो पण ह्याच गाडीतून आला.
गव्हाणकर सारखी विकेट.
सगळे काय लेगला मारा जाणार? बॉल कुठला त्यांच्या ऑप्शन लेगला जातो फिरवायला.
अतिशय रंजक अवस्थेत पहिली मॅच. आजचा दिवस खरोखरच एक आनंदाचा दिवस करणारा. दरम्यान प्रज्वल सावंत पुढचा चेंडू घेऊन जात आहेत त्या आयुष यांच्यासाठी. आणि जोरदार फटका, खरोखरच या फटक्याची आवश्यकता होती, तो फटका आयुष यांच्या बॉक्स मधून निघालेला आहे.
कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे. अरे धोका धोका.
6 धावा,
व्हिडिओच करायचे.
3 धावांची आवश्यकता. एका चेंडूवरती एका फटक्याने सगळी दिशा बदलवून टाकली आहे. पाहूया प्रज्वल सावंत काय करतात पुढे आता. आणि हा एक जोरदार फटका लेगसाईडच्या दिशेने वळवला. 2 धावा मिळू शकतात इथे. 2 धावा तर 2 मंत्र बसलेले आहेत आणि प्रज्वल सावंत यांचा हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू. 29 धावा झालेल्या आहेत, एका धावेची आवश्यकता आहे. अजून देखील टप्प्यावर गोलंदाजी करतायत हे पाहून खरोखरच एक
बाप का त्यांच्यावर खेळलो आम्ही.
वाईट.
आणि हा टप्पा मी बोलल्यामुळे कदाचित आणि सामना जिंकून दिला. खरोखरच अतिशय सुंदर चांगली फलंदाजी केली आयुष्याने. खरोखर उत्तम फलंदाजी करत आयुष्याने मॅन ऑफ the match मिळवलेली आहे. साई माऊली.